नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, गणित भाग एक मधलं पहिलं प्रकरण दोन चलांतील रेषीय समीकरणे या प्रकरणातील सराव संच एक पॉईंट एक मध्ये पहिलं गणित दिलेलं आहे. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. आता या ठिकाणी दोन समीकरण दिले आहेत आणि या दोन समीकरणांना कृतीयुक्त पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. हा पहिल्या प्रश्नामध्ये कृतीयुक्त पद्धतीने आपल्याला दोन समीकरणे सोडवायचे आहेत. आता दोन समीकरणे कसं सोडवायचं आहे हे तुम्हाला पूर्वी एक व्हिडिओ पाठवून सांगितलेलं आहे. मुलांनो, समीकरण सोडवताना काही अवघड नाही. दिलेले दोन समीकरण सरळ एका खाली एक मांडून घ्यायचे आणि त्याला पहिल्यांदा क्रमांक द्यायचा असतो. जसं या ठिकाणी या गणितामध्ये क्रमांक दिलेला आहे. हे पहिलं समीकरण आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे नऊ. हे झालं पहिलं समीकरण. आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. या दोन्ही समीकरणांना एक क्रमांक आणि क्रमांक दोन असे दोन क्रमांक दिलेले आहेत. मग नंतर काय करायचं असते, या दोन चलांपैकी हे एक्स एक चल झाला आणि वाय एक चल झाला, या दोन्ही चलाचे सहगुणक बघायचे मुलांनो. आता एक्स चा सहगुणक इथं पाच आहे आणि इथं किती आहे, दोन आहे. वाय चा सहगुणक इथं तीन आहे आणि इथे किती आहे, ऋण तीन आहे. मग हे सहगुणक जेव्हा समान होतील, एक्स किंवा वाय दोन्ही चलापैकी कोणत्याही एका चलाचे सहगुणक जेव्हा समान असतील तेव्हा त्या दोन समीकरणांची एकतर बेरीज करायची असते किंवा वजाबाकी करायची असते. आता बेरीज केव्हा करायची आणि वजाबाकी केव्हा करायची बेटा, तर बेरीज केव्हा करायची, जेव्हा दोन्ही समीकरणांचे चिन्ह, दोन्ही सहगुणकांचे चिन्ह, हे चिन्ह जे आहे ते चिन्ह जेव्हा भिन्न असतात, वेगळे असतात, तेव्हा त्या दोन समीकरणांची काय करायची, बेरीज करायची बाळांनो. म्हणजे इथं अधिकचं चिन्ह आहे, इथं वजाचं चिन्ह आहे, यांची बेरीज केली म्हणजे या तीन तीन काय होतात, कटतात या ठिकाणी, या तीनचं निरसन होते म्हणजे वायचं निरसन होते. वायचं निरसन झालं म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत या ठिकाणी प्राप्त होते. म्हणून जेव्हा जेव्हा या दोन सहगुणकांचे चिन्ह जेव्हा भिन्न असतात तेव्हा त्या दोन समीकरणांची काय करायची असते, बेरीज करायची असते. आणि जेव्हा या दोन्ही सहगुणकांचे चिन्ह जेव्हा समान असतात, म्हणजे इथेही अधिक आहे इथेही अधिक आहे, मग त्याचं निरसन कसं होईल बाबा, तर याचं निरसन करण्यासाठी या दोन समीकरणांची काय करावी लागत असते, वजाबाकी करावी लागत असते. वजाबाकी केली म्हणजे तीन मधून तीन गेले काय होते, शून्य होते, हे लक्षात ठेवा. किंवा दोन्ही ठिकाणी समजा ऋण आहे, इथंही ऋण आहे इथंही ऋण आहे, दोन्ही ठिकाणी ऋण असताना सुद्धा काय करायचं असते, वजाबाकीच करायची असते. म्हणजे वजाबाकी केल्यानंतर खालचं जे समीकरण आहे, दुसरं जे समीकरण आहे त्याच्यातल्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलत असते. म्हणून या दोन समीकरणांचे चिन्ह, दोन दोन समीकरणामधील कोणत्याही एका चलाच्या सहगुणकाचे जेव्हा चिन्ह भिन्न असतात तेव्हा त्याच दोन समीकरणांची बेरीज करायची आणि चिन्ह जेव्हा समान असतात, सारखे असतात तेव्हा त्या दोन समीकरणांची वजाबाकी करायची. हा नियम लक्षामध्ये ठेवा. पहिल्यांदा दोन समीकरणे एका खाली एक मांडून घ्यायचे असतात, त्यानंतर दोन समीकरणांचे सह दोन समीकरणापैकी कोणत्याही एका चलाचे सहगुणक समान करायचे आणि सहगुणक समान झाल्यानंतर त्यांची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची, का करायची हे ठरवायचं. आणि नंतर मग बेरीज किंवा वजाबाकी केल्यानंतर आपल्याला एका चलाची किंमत प्राप्त होत असते. मग इथे अधिक तीन वजा तीन आहे म्हणून यांची काय केली, बेरीज केली. मग बेरीज केल्यानंतर पाच एक्स अधिक दोन एक्स या दोघांची बेरीज किती येते बेटा, पाच आणि दोन सात होतात, सात एक्स बरोबर आहे. अधिक तीन वाय वजा तीन वाय याचं काय झालं या ठिकाणी, निरसन झालं, ते कटलंय कटलं गेलं. मग आता बारा आणि नऊ, बारा आणि नऊ किती किती होतात, बारा आणि नऊ ची बेरीज केली तर एकवीस होतात बेटा. मग आता यक्स, आता सातचा आणि यक्सचा या ठिकाणी काय आहे, गुणाकार आहे. मग ह्या यक्स ला गुणाकारामधला सात इकडे भागाकारामध्ये न्यायचा, हे एकवीस ला एकवीस आणि गुणाकारामधला सात इकडे भागाकारात आला तर सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, तीनचा भाग जातो. म्हणून यक्स बरोबर किती आलं बाळांनो, तीन हे उत्तर आलेलं आहे. मग आता यक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्येही ठेवू शकता किंवा समीकरण दोन मध्येही ठेवू शकता. या ठिकाणी या कृतीमध्ये समीकरण एक मध्ये ठेवायला सांगितलेलं आहे. मग एक्स बरोबर तीन समीकरण एक मध्ये ठेवू. मग समीकरण एक काय आहे, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग पाच गुणिले एक्स च्या ऐवजी काय लिहायचं, तीन लिहायचं, अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग तीन वाय बरोबर आहे इकडचा नऊ जशाला तसाच आणि पाच त्रिक किती होतात बेटा, पाच त्रिक पंधरा, हे अधिक पंधरा बरोबरी चिन्हाच्या पलीकडे गेले तर काय झाले, इथं वजा झालं आणि हे पंधरा आलं, नऊ वजा पंधरा. आता तीन वाय बरोबर आहे नऊ वजा पंधरा, नऊ मधून पंधरा जातील का बाळांनो, जाणार नाहीत. मग पंधरा मधून नऊ काढायचे, पंधरा मधून नऊ गेल्यानंतर सहा राहतात. मग पंधरा मधून नऊ काढले, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे एक धनसंख्या आणि एक ऋणसंख्या अशा प्रकारे जेव्हा असते तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असते. म्हणजे पंधरा मधून नऊ गेले, सहा राहिले आणि पंधराचं चिन्ह कोणतं आहे, ऋणाचं आहे, म्हणजेच वजा सहा राहिले, ऋण सहा राहिले, मायनस सहा राहिले. मग तीन वाय जे इथं आहे, तीन वाय बरोबर मायनस सहा, मग वाय बरोबर आहे गुणाकाराचं तीन परत कुठं जाणार, भागाकारामध्ये जाणार. मग मायनस सहा अपॉन थ्री म्हणजेच मायनस सहा भागिले तीन म्हणजेच तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, मायनस दोन हे उत्तर येते बेटा. म्हणजेच एक्स कॉमा वाय, एक्स ची किंमत किती आली, तीन आली आणि वाय ची किंमत किती आली, मायनस दोन. एक्स कॉमा वाय बरोबर आहे तीन कॉमा मायनस दोन ही समीकरणाची उकल आहे. तर मुलांनो, दोन चलांतील रेषीय समीकरणे कशा प्रकारे सोडवायचं हे तुम्हाला या कृतीयुक्त गणिताच्या द्वारे या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय सोपी बाब आहे, फक्त तीन ते चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिल्यांदा पहिल्यांदा दोन्ही समीकरणे एका खाली एक लिहून घ्यायचे आणि त्यांना क्रमांक द्यायचं. काही अवघड आहे का? काही नाही. नंतर पुन्हा काय करायचं असते, त्या दोन समीकरणापैकी कोणत्याही एका चलाचे सहगुणक समान करायचे असतात. समान असले तर त्याला आपोआप त्याला सोडवायचं असते, समान नसले तर समान करून घ्यायचे असतात. समान कसे करून घ्यायचे ते आपण पुढच्या उदाहरणामध्ये बघणार आहोतच, समान नसतील तर. परंतु इथं दोघांचे सहगुणक या ठिकाणी समान दिलेले आहेत, तीन आणि तीन, परंतु इथं अधिक तीन आहे, इथं वजा तीन आहे. मग यांचे चिन्ह आता त्यांची संख्या समान झाल्यानंतर, सहगुणकांची संख्या समान झाल्यानंतर त्यांचे चिन्ह बघायचे. चिन्ह जर भिन्न असले तर त्यांची काय करायची? बेरीज करायची. आणि चिन्ह जर समान असले तर त्यांची काय करायची? वजाबाकी करायची. मग इथे या ठिकाणी चिन्ह भिन्न आहेत म्हणून यांची बेरीज केली. मग पाच एक्स आणि दोन एक्स बेरीज सात, सात एक्स आणि सात एक्स बरोबर एकवीस. मग एक्स ची किंमत प्राप्त झाली, म्हणजे एका चलाची किंमत प्राप्त झाल्यानंतर ती किंमत कोणत्याही एका समीकरणामध्ये, सोप्या समीकरणामध्ये ठेवायची आणि दुसऱ्या चलाची किंमत आपण प्राप्त करून घ्यायची. अशा प्रकारे एक्स कॉमा वाय म्हणजे या दोन्ही चलाची किंमत शेवटी लिहायची. एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा दोन, जसं आपण या ठिकाणी लिहिलं, ही समीकरणाची उकल आहे. असं सुंदर अक्षरामध्ये शेवटी उत्तर लिहायचं व आपलं गणित पूर्ण करायचं आणि पूर्ण मार्क मिळवायचे. तर मुलांनो, अशा प्रकारे सराव संच एक पॉईंट एक मधलं पहिलं गणित आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे.